नागपूरमध्ये काँग्रेसची सद्भावना शांती यात्रा आज निघणार आहे. सकाळी 10 वाजता ही सद्भावना शांती यात्रा सुरू होईल. सामाजिक सलोख्यासाठी ही सद्भावना रॅली काढण्यात येणार आहे. या यात्रेमध्ये काँग्रेसचे अनेक वरिष्ठ नेते, पदाधिकारी सहभागी होते. नागपूरच्या काँग्रेस रॅलीला परवानगी देऊ नका अशी मागणी राज्य अल्पसंख्याक अध्यक्ष प्यारे खान यांनी केली. याबाबत प्यारे खान यांनी पोलिसांना पत्र दिले आणि या पत्रामधून प्यारे खान यांनी काँग्रेसच्या या रॅलीला विरोध दर्शवला आहे. नाशिकमध्ये शिवसेना युबीटीचं निर्धार शिबिर आयोजित करण्यात आलंय. मनोहर गार्डन सभागृहात हे निर्धार शिबिर होणार आहे. यावेळी उद्धव ठाकरे शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहेत.
भगिनींनो आणि मातांनो, जय महाराष्ट्र.
राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या अध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार आता पालिका सदस्यांनाच देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. त्यामुळे एखाद्या नगराध्यक्षाविरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल झाल्यानंतर त्यावर 10 दिवसांमध्ये सर्वसाधारण सभा बोलावून मतदान करण्याचं बंधन जिल्हाधिकाऱ्यांवर घालण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज अमरावती दौऱ्यावर आहेत आणि त्यांच्या हस्ते आज अमरावती विमानतळाचं आणि प्रवासी विमान सेवेचं लोकार्पण होणार आहे. त्यानंतर विविध विकास कामांचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये आर्थिक गैरव्यवहार केल्याच्या आरोपाखाली ईडीनं काँग्रेस नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधींविरोधात आरोपपत्र दाखल केलंय. आरोपपत्रामध्ये सॅम पित्रोदा आणि सुमन दुबे यांच्या नावाचा समावेश आहे. या प्रकरणात 25 एप्रिलला कोर्टामध्ये सुनावणी आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 127 दिवस पूर्ण झाले, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना अजूनही सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय आणि आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. नाशिकच्या काठे गल्ली परिसरात दगडफेक झाली. अनधिकृत बांधकामावरून रात्रीच्या वेळी दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये 3 ते 4 पोलीस जखमी झाले. 5 वाहनांचं नुकसान झालं. दरम्यान घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात आहे. डिजिटल घोटाळेबाजांना सीबीआयनं दणका दिला. या प्रकरणात सीबीआयनं मुंबई, मोरादाबाद, जयपूर, कृष्णानगर इथं 12 ठिकाणी छापेमारी करत चौघांना अटक केली. यापैकी दोघांना मुंबईतून तर अन्य दोघांना मोरादाबाद इथून अटक केली आहे. बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करत कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट चालकांवर कारवाई करण्यात येते. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वाहतूक विभागाकडून कठोर कारवाई सुरू आहे. 1 जानेवारी ते 10 एप्रिल दरम्यान 4853 वाहन चालकांवर कारवाई करत 48,49,000 दंड वसूल करण्यात आला आहे. संभाजीनगरमध्ये आंबेडकर जयंतीच्या रॅलीमध्ये आवाजाची मर्यादा ओलांडल्यानं 31 डीजे चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आवाजाची 55 डेसिबलची मर्यादा आवाज 135 150 डेसिबलपर्यंत गेला, त्यामुळे कारवाई करण्यात आली.
मुंबई ते मनमाड दरम्यान धावणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसमध्ये एटीएमची सुविधा उपलब्ध झाली आहे. धावत्या ट्रेनमध्ये एटीएम असलेली ही भारतातली पहिलीच एक्सप्रेस आहे. त्यामुळे आता प्रवासादरम्यान प्रवाशांना रोख रक्कम काढण्याची सोय होणार आहे. रायगडमध्ये आदिवासींची 400 एकर शेती ही सौर ऊर्जेवर फुलणार आहे. त्यामुळे डिझेलवरच्या 1.30 कोटी रुपयांची वार्षिक बचत होणार आहे आणि यासाठी रोह्यातल्या आदिवासी शेतकऱ्यांना सौर पंपांचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि हा पहिलाच प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये राबवला जातोय. देशात फक्त 8% महिला पोलीस अधिकारी असल्याची माहिती भारत न्याय अहवालातून समोर आली आहे. पोलीस प्रशासनामध्ये महिलांची संख्या ही सर्वाधिक असली तरी अधिकारी स्तरावर महिलांची संख्या कमी असल्याचं स्पष्ट झालंय. अनुत्पादित कर्जामुळे बँकिंग परवाना रद्द होण्याची टांगती तलवार नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेवर आहे. स्वतःची मुख्यालय असलेली अलिशान इमारत विकण्याची वेळ बँकेवर आली आहे. या माध्यमातून बँकेचा तोटा कमी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. महाड तालुक्यातल्या वहूरमध्ये सावित्री नदीमध्ये उत्खननासाठी पोकलेन उतरवण्यात आला होता. मात्र चालकाला पाण्याचा अंदाज आला नाही आणि तांत्रिक बिघाड झाल्यामुळे पोकलेन नदीपात्रामध्ये अडकलं. लंडनमध्ये विठ्ठल मंदिर साकारलं जात आहे आणि या मंदिरामध्ये स्थापना करण्यात येणाऱ्या पादुका या पंढरपूर इथून जाणारे जगद्गुरू संत तुकोबांची भेट घेऊन या पादुका लंडनला रवाना होतील. या मंदिराची संकल्पना असलेले अनिल खेडकर यांनी या पादुका देहूमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या भेटीसाठी आणल्या होत्या. चैत्री यात्रा कालावधीत पंढरपूरमधल्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी लाखो रुपयांचं दान प्राप्त झालं. 2,56,55,000 दान मिळालं. मागच्या यात्रेमध्ये तुलनेत मंदिर समितीच्या उत्पन्नात 1,29,81,267 रुपयांची वाढ झाली आहे. चारधाम यात्रेतल्या यात्रेकरूंना निवासी डॉक्टर आरोग्य सेवा देणार आहेत आणि जिल्हा निवासी कार्यक्रमांतर्गत नियुक्तीचे सर्व राज्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. उत्तराखंडमध्ये होणाऱ्या चारधाम यात्रेसाठी देशविदेशातून मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि यात्रेकरू येत असतात.
राज्यात 102 रुग्णवाहिका सेवा निधी अभावी बंद होण्याच्या मार्गावर आहेत. केंद्र सरकारनं काही महिन्यांपासून निधी न दिल्यानं रुग्णवाहिकांना इंधन उपलब्ध होत नाही. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये लाभदायक ठरलेली सेवा बंद होण्याची शक्यता आहे. मुंबईत सलग दुसऱ्या दिवशी 36 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे आणि पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये तापमानात वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. त्यामुळे मुंबईकरांना आणखी काही दिवस उकाड्याचा सामना करावा लागणार आहे. विदर्भातल्या कमाल तापमान मंगळवारी 40 अंशांच्या पुढे नोंदवलं गेलं. अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, नागपूर, वाशिम, वर्धा आणि यवतमाळमध्ये पारा 40 पार नोंदवण्यात आलाय. तर गोंदियामध्ये 39.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अकोला जिल्ह्यामध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. या ठिकाणी 43.7 अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. तर त्याखालोखाल लोहगाव, जळगाव, पुणे, मालेगाव आणि सोलापूर इथं तापमान 40च्या पार पाहायला मिळालं. देशात यंदा मान्सूनला पोषक अशी स्थिती राहील असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलाय. देशात यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सरासरीच्या तुलनेत यंदा 105% पावसाचं भाकीत व्यक्त करण्यात आलंय. राज्यात पुढच्या 2 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. सातारा, कोल्हापूर आणि पुण्यामध्ये पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. तर सांगली, सोलापूर, नांदेडसह इतर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे. येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये नागपूरसह विदर्भातल्या काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागानं याबाबतचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. येवला तालुक्यातल्या अंगुलगाव इथल्या शेतीच्या गोदामाला भीषण आग लागली. आगीमध्ये गोदामातलं साहित्य जळून खाक झालं. सुदैवानं यामध्ये कुठली जीवितहानी झाली नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती कळतीये. भिवंडी तालुक्यातल्या वापे गावातल्या शेतकऱ्यानं 3 एकर क्षेत्रात मिरचीची लागवड केली. मात्र मिरचीवर मुरड्या रोगाचा प्रादुर्भाव झाला. त्यामुळे झाडाला मिरची लागलीच नाही आणि सतत औषध फवारणी करून सुद्धा उत्पन्न मिळत नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. सांगलीमध्ये कर्जमाफीसाठी शेतकरी संघटना आक्रमक झाली. शेतकऱ्यांनी इस्लामपूरमध्ये कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आंदोलन केलं. यावेळी राजाराम बापू कारखान्याच्या गेटवर साखरेनं भरलेले ट्रक रोखून शेतकरी संघटनांकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली.
शेतकरी संघटनेचा उसाला 5000 भाव संपूर्ण कर्जमाफी.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर फातियाबाद शिवारामध्ये 2 ट्रकचा अपघात झाला. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकनं दुसऱ्या ट्रकला धडक दिली. या अपघातामध्ये ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर संभाजीनगरमधल्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
जुन्या मुंबई पुणे महामार्गावर दुचाकी घसरून भीषण अपघात झाला. या अपघातात 2 सख्ख्या भावांचा मृत्यू झाला. चिंचवड इथून कामावरून निघताना दुचाकीवरून घरी येत असताना हा अपघात झाल्याची माहिती कळते. हा अपघात इतका भीषण होता की डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे घटनास्थळी दोघांचा मृत्यू झाला. यवतमाळ MIDCतल्या डाळ मिलमध्ये अपघात झाला. लोखंडी स्टोरेज कोसळून 3 जणांचा मृत्यू झाला. दरम्यान 2 जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मनोरमा जैन डाळ मिलमध्ये हा अपघात झाला. गेल्या 6 दिवसांपासून बेपत्ता असलेला तरुण एका विहिरीत पडल्याची घटना समोर आली आहे. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातली ही घटना आहे. विहिरीतून वाचवा असा आवाज आल्यामुळे ग्रामस्थांनी विहिरीत डोकावलं असता संपूर्ण प्रकार समोर आला. ग्रामस्थांच्या मदतीनं त्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. उल्हासनगरच्या कॅम्प 5 मधल्या चालिया मंदिर परिसरात एका इमारतीचा स्लॅब कोसळल्याची घटना घडली. इमारतीच्या दुसऱ्या मजल्याचा स्लॅब पहिल्या मजल्यावर कोसळला. इमारतीमधला एक रहिवासी जखमी आहे. या दुर्घटनेनंतर ही इमारत सील करण्यात आली. सर्व रहिवाशांना बाहेर काढण्यात आलं. सहारा इंडिया आणि त्यांच्या समूहाच्या संस्थांविरुद्ध कोलकाता इथल्या ईडीनं मोठी कारवाई केली आहे. सहारा समूहाची लोणावळ्यातल्या आंबी व्हॅलीची 707 एकर जागा जप्त करण्यात आली आणि या जमिनीची अंदाजे बाजारभाव किंमत ही सुमारे 1460 कोटी रुपये. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. मानखुर्द बालसुधारगृहामध्ये 12 वर्षांचा मुलगा बेपत्ता झालाय. मुलांना बाहेर खेळण्यासाठी सोडलं होतं, मात्र तो मुलगा परत आला नाही. बालसुधारगृहातल्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस त्याचा शोध घेत आहेत. नाशिकच्या निफाडमधल्या गाजरवाडी इथं वृद्ध दाम्पत्याला कोयत्याचा धाक दाखवून लुटण्यात आलं. या प्रकरणात दोघा आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून कोयता आणि 5 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. मावळमधल्या कामशेतमध्ये एका दुकानात चोरी झाली. चोरट्यांनी दुकानातून ड्रायफ्रुट्स, तेलाचे डबे आणि रोख रक्कम लंपास केली. या बाजारपेठेत सतत होणाऱ्या चोऱ्यांमुळे व्यापारी संकटात सापडले. संभाजीनगरमध्ये किल्ल्यावर जाणाऱ्या पर्यटकांची कसून तपासणी करण्यात येते. ज्वलनशील वस्तू किल्ल्यावर नेले तर कडक कारवाईचा इशारा पुरातत्व विभागानं दिलाय. सिगारेटच्या स्फोटकामुळे देवगिरी किल्ल्यावर आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या घटनेनंतर प्रशासन आता अलर्ट मोडवर आलंय. येवला तालुक्यातल्या सातळी इथल्या शेतकऱ्यांच्या 3 एकर मक्याच्या चाऱ्याच्या गंजीला भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती आहे. या आगीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं. भंडारा जिल्ह्यातल्या शिवनाळा गावामध्ये एका घराला आग लागली. आगीमध्ये घरातलं संपूर्ण साहित्य जळून खाक झालं. लाखोंचं नुकसान झालं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
वडिलांच्या घरात आईला राहण्यासाठी 2 खोल्या द्याव्यात असे आदेश औरंगाबाद खंडपीठानं वृद्ध महिलेच्या मुलांना दिलेत. पतीच्या निधनानंतर मुलानं त्यांना घराबाहेर काढलं होतं, त्यामुळे 78 वर्षांच्या वृद्ध महिलेनं कोर्टात धाव घेतली होती. जे जे दुहेरी हत्याकांड प्रकरणामध्ये छोटा राजन टोळीच्या 2 शार्प शूटर्सना जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाने सुनावणी केली आहे. विशेष न्यायालयानं ऑगस्ट 2022 मध्ये मोहम्मद अली शेख आणि प्रणय राणे यांना हत्या, गुन्हेगारीचा कट आणि शस्त्रास्त्र कायद्यांतर्गत दोषी ठरवलेलं. तरुणांनी हनी ट्रॅपपासून सावध राहावं असा इशारा मुंबई हायकोर्टाने एका सुनावणी दरम्यान दिलाय. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणांना गोपनीय माहिती दिल्याबाबत आरोपी असलेल्या नौदलातल्या माजी प्रशिक्षणार्थी गौरव पाटील याचा जामीन मंजूर झालाय. हिंगोली जिल्हाधिकारी पदावर राहुल गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राहुल गुप्ता हे 2016च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी संभाजीनगर इथं महावितरणचे सहव्यवस्थापकीय संचालक म्हणून काम पाहिलंय. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी इथं आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव साजरा होणार आहे. येत्या 21 ते 24 एप्रिल दरम्यान हा महोत्सव पार पडणार आहे. या महोत्सवामध्ये तब्बल 41 मराठी चित्रपट दाखवण्यात येणार आहेत, अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी केली आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये पोलिसांनी वृक्षारोपण करून बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. आंबेडकर जयंतीनिमित्तानं पोलिसांकडून शहरामध्ये विविध उपक्रम राबवले जाणार आहेत आणि त्यानुसार आडगाव, रेपाळ, पिंपळगाव लेप आणि निमगाव मढ या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं.
इकडे भैया.